36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्रामीण भागातील गेल्या एक वर्षांपासून वऱ्हा ते मोझरी रस्त्याचं काम ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. या ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांचे काम पूर्ण न झाल्यामुळे त्या रस्त्यावरील गावकरी जनता त्रस्त झाली आहे, त्यामुळे आक्रमक झाली आहे. रस्त्यांच्या कामासाठी स्थानिक संबंधित अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊनही या रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. या रस्त्यानं वऱ्हा, मोझरी, अनकवाडी, मालधूर, रघुनाथपूर, घोटा, कुऱ्हाडी या मार्गावरून नेहमी वाहतूक दळणवळण चालू असतात. येथील जनता रुग्णालयामध्ये वृद्ध नागरिक आणि महिला, शाळकरी विद्यार्थी तसेच शेतकरी शेतमालासाठी दळणवळणासाठी नेहमीच ये जा करत असतात. त्यांना रस्त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागतंय. मोटरसायकल वाहनांचे अपघात तसेच वाहन दुरुस्ती खर्च असे त्रास या नागरिकांना सुरू आहे. पुढील 10 ते 15 दिवसांमध्ये रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास येथील जनतेनं रस्ताबंदीचा आक्रमक इशारा दिलाय.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अनकवाडी मालदूर वर्रा रोड या रस्त्याची आज आपण विशेष नागरिकांकडून माहिती घेऊया.
मी नरेंद्र माहोरे, अनकवाडी येथील रहिवासी. या रस्त्याचे काम 2 वर्षापूर्वी मंजूर होऊन त्यानंतर 6 महिन्यांनी वर्रा ते मोझरी या रस्त्याचे काम सुरू झाले आणि त्यानंतर काही 2 किलोमीटरचा रस्ता पूर्ण करून मधामधात असे गाले सोडून दिलेले आहे आणि ते गाले इतके भयानक झालेले आहे की शाळेचे विद्यार्थी, ते वृद्ध, कोणाला दवाखान्यात न्यायचं आहे, 2, 4, 5 ॲक्सिडेंटसुद्धा झाले, विद्यार्थी पडलेत, सायकलनं वगैरे जातात येतात. आणि यामध्ये संबंधित खात्याला वेळोवेळी सूचना देऊन पत्रव्यवहार करून कळवले, पण त्यांनी उडवाउडवीची उत्तरं आम्हाला जनतेला देण्यात आले. सांगतात की ठेकेदाराला नोटीस दिली आहे, त्याला पेनल्टी चालू केली, पण काम हे अजूनही खडी 2 किलोमीटरचं तर या अनकवाडी ते मालदूरपर्यंतचं तसंच जाळ्या गिट्टीचं खडीकरण होऊन पडलेलं आहे एक ते सव्वा वर्षापासून आणि त्याच्यातही मोठे मोठे अजून खड्डे तयार झालेले आहेत. समोर पावसाळा लागणार आहे आणि कोणतंच शासन किंवा संबंधित डिपार्टमेंट कोणतीच काळजी त्याची घेत नाही आहे. तरी आम्हाला या गोष्टीपासून न्याय मिळावा आणि आमच्या कामाची पूर्तता करून द्यावी ही अपेक्षा आम्हाला.
दररोज या रस्त्याने किती गावातले लोक जात असतात, विद्यार्थी किंवा वृद्ध व्यक्ती?
हा रस्ता म्हणजे सतत दळणवळणाचा 24 तास असलेला रस्ता आहे. हा इथून कुरा, चांदूर रेल्वे, मोझरी आणि आजूबाजूचे 10-12 खेडे बाकी दुधाचे व्यवसाय असे सगळे आहेत, कास्तकार, हे सगळे मोठा दळणवळणाचा 24 तास हा वर्दळीचा रस्ता आहे. आणि यामध्ये सगळं आताही जरी आपण तिथं गेलो तर थोडाफार जाम लागून जाते खड्डेपायी. कोणते खड्डे चुकवताना कोणाचं गाडी घेऊन पडत आहे, कोणते टू व्हीलर पडत आहे आणि गाडीचे सुद्धा नुकसान, गाडीचे टायरसुद्धा, टायराला गिट्टीचे, म्हणजे नवीन गाड्या ह्या खराब व्हायला लागल्या या रस्त्यामुळे. आणि या रस्त्याला जवळपास पेंडिंग टाकून 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आम्हाला अपेक्षा होती की मार्च एंडिंगच्या आधी होईल. मधामधात हे लोक डिपार्टमेंटचे येतात, ते चुना टाकून जातात. आम्हाला अशी अपेक्षा असते की बाबा आता काम चालू होते, काम चालू होते, असं अजूनही झालेलं नाही आहे.
आता पावसाळा चालू होत आहे.
आता पावसाळा चालू होत आहे, शेतीमाल आहे, पुन्हा कोणते हार्ट पेशंट असतात, कोणते वयस्कर वृद्ध पेशंट असतात, यांना दवाखान्यात नेणे आणणे हे मोठी कसरत झालेली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये नंदकिशोर मतेसह.
आणि या 15 ते 20 दिवसामध्ये कामाला सुरुवात जर झाली नाही तर आम्ही गावकरी सर्व जनता या रस्त्याला जाम करून आंदोलनाला सुरुवात करणार. तरी हे शासनाने गृहीत धरून लवकरात लवकर काम आमचं पेंडिंग असलेलं काम पूर्ण करून देण्यात यावं ही अपेक्षा ते संबंधित खात्याकडून, शासनाकडून, संबंधित ठेकेदाराकडून अपेक्षित आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.